जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आज आपला 7 तारखेला 22 घटकातील पेपर होता आणि त्यापैकी 18 पेपर हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेले आहे. उर्वरित जे आहे ते सुद्धा लवकरच टाकण्यात येईल. तर पहा, पेपरसुद्धा टाकण्यात आलेले आहे आणि आतापर्यंत कोणकोणत्या आन्सर की ह्या अधिकृत वेबसाईटवर आलेल्या आहे. तर पहा, पहिली जी आन्सर की आहे ती बीडची आलेली आहे. त्यानंतर बघा हे आणि ह्या सर्व आन्सर की आणि पेपर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. आपलं टेलिग्राम चॅनल हे आहे पोलीस भरती म्हणून चॅनल आपलं आणि या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लवकर आपलं चॅनल जॉईन करा आणि सर्व पेपर डाउनलोड करून घ्या आणि झेरॉक्स मारून घ्या किंवा प्रिंट मारून घ्या किंवा तुम्ही PDF स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा सेव्ह करून ठेवू शकता. दुसरी जी आन्सर की आली आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणची आलेली आहे. त्यानंतर बघा, तिसरी जी आन्सर की आलेली आहे मुंबई लोहमार्गची आलेली आहे. त्यानंतर जालना पोलीस शिपाई या पदासाठी आन्सर की आलेली आहे. त्यानंतर बघा, यवतमाळ पोलीस शिपाई या पदासाठी आन्सर की आलेली आहे. त्यानंतर बघा, नवी मुंबई आन्सर की आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, बघा टोटल 18 नाही 19 आपण पेपर टाकलेला आहे. सॉरी, हां, एकूण ह्या 18वा घटक आणि इथे घटक घटक म्हणून लिहिलेला आपण हा 18वा आहे. त्यानंतर बघा, आपण पेपरचे म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये म्हणून त्यासाठी आपण नंबरसुद्धा दिलेले आहे. लातूर ची सुद्धा आन्सर की आलेली आहे. तर बघा, लातूर पोलीस शिपाईची आन्सर की आलेली आहे. त्यानंतर नाशिक चा हा पेपर आहे, घटक क्रमांक 17 दिलेला आहे त्याला आपण, म्हणजे सिरियल वाईज म्हणजे तुमच्या लक्षात आले पाहिजे की टोटल किती पेपर आपल्याकडे मिळालेले आहे. लोहमार्ग पुणेची आन्सर की आलेली आहे. त्यानंतर बघा, हा लोहमार्ग मुंबईचा पेपर आहे पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर बघा, पुढे जर बघायला गेलो आपण तर नाशिक ग्रामीणची सुद्धा आन्सर की आलेली आहे. त्यानंतर जळगावची सुद्धा आन्सर की आलेली आहे. त्यानंतर बघा, धुळेची सुद्धा आन्सर की आलेली आहे आणि या सर्व आन्सर की आपल्या टेलिग्रामवर टाकलेले आहे. पालघरचा सुद्धा आपण पेपर टाकलेला आहे, 15 नंबरचा घटक दिलेला आपण त्याला. त्यानंतर बघा, 14 नंबरच्या घटकाला आपण नाव दिलेलं आहे, मीरा भाईंदरचा पेपर टाकलेला आहे. 13 नंबरच्या घटकामध्ये आपण पेपर टाकलेला आहे. तुम्हाला सर्व एकाच ठिकाणी सर्व पेपर मिळणार आहे एकाच अमरावती शहर. त्यानंतर सोलापूरची आन्सर की आलेली आहे. त्यानंतर बघा, पुढे जर बघायला गेलो आपण तर लोहमार्ग मुंबई च्या नंतर लोहमार्ग पुणेचा पेपर 11 नंबर टाकलेला आहे. त्यानंतर नवी मुंबई पोलीस शिपाईचा पेपर 10 नंबर टाकलेला आहे. यवतमाळ पोलीस शिपाईचा पेपर 9 नंबरवर टाकलेला आहे. त्यानंतर वाशिमसाठी 8 दिलेला आहे आपण, भंडारासाठी 7 क्रमांक दिलेला आहे, धुळेसाठी 6 दिलेला आहे. त्यानंतर बघा, जालनासाठी 5 दिलेला आहे, वर्धासाठी 6 घटक 4 नंबर दिलेला आहे. त्यानंतर जळगावसाठी 3 दिलेला आहे आणि अहमदनगरसाठी 2 दिलेला आहे आणि लातूरसाठी 1 दिलेला आहे. अशा प्रकारे आपण नंबरसुद्धा दिलेले आहे. याचं कारण म्हणजे की तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये की एकूण 22पैकी आपल्याकडे किती पेपर आलेले आहे. तर आपल्याकडे एकूण टोटल 19 पेपर आतापर्यंत आलेले आहे. टोटल आज पेपर होते 22, तर त्यापैकी 19 आलेले आहे. आणि सांगलीचा पेपर त्यांनी दिलेला नाही म्हणते, म्हणजेच आता फक्त 2 पेपर आपल्याला हवे आहे, ते सुद्धा लवकरच आपल्या टेलिग्रामवर टाकण्यात येईल. आणि सर्व जणांनी आपले मार्क चेक करून घ्या, काही आक्षेप असतील तर तिथे त्यांनी सूचनासुद्धा दिलेली आहे कशा प्रकारे आक्षेप घ्यायचा आहे किंवा काही चुकला प्रश्न असतील तरी तुम्हाला तिथे आक्षेप घेता येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. उद्यापासून आपण सर्व पेपर तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे एक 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 एक, ज्याच्यामुळे पुढे येणारे जे तुमच्या चालकचा पेपर आहे आणि मुंबई आहे, त्यानंतर ठाणे, नागपूर, पुणे ग्रामीण असे जे राहिलेले पेपर आहे, परभणी वगैरे, कोल्हापूर वगैरे, त्यांच्यासाठी फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.